7 ते 9 नोव्हेंबर दरम्यान precision गप्पा. precision फाउंडेशनच्या वतीने येत्या 7, 8 आणि 9 नोव्हेंबर 2025 रोजी शिवछत्रपती रंगभवन येथे precision गप्पा आयोजन करण्यात आले आहे. सोलापूरकर रसिकांना दिवाळीनंतर सांस्कृतिक गप्पांची दिवाळी अनुभवता येणार आहे. precision गप्पांचं हे 17वं वर्ष आहे. संगीत, नाटक, साहित्य, विविध कलांच्या आस्वादासोबतच सामाजिक जाणीव जागरूक करणाऱ्या गप्पांनी Solapur चं सांस्कृतिक पर्यावरण समृद्ध केलं आहे. यावर्षीही दर्जेदार विषय, आगळेवेगळे व्यक्तिमत्व आणि त्यांच्यासोबतच सकस गप्पा असा त्रिवेणी संगम घडणार आहे, अशी माहिती precision फाउंडेशनच्या अध्यक्षा DrSuhasiniShaha यांनी दिली. त्यावेळी precision उद्योग समूहाचे चेअरमन yatinshah हे उपस्थित होते.
precision गप्पांचं हे 17वं वर्ष आहे. 7, 8, 9 नोव्हेंबर 2025 रोजी शिवछत्रपती रंगभवन येथे दर दिवशी संध्याकाळी 6 वाजून 25 मिनिटांनी हे कार्यक्रम होतील. पहिल्या दिवशी म्हणजे 7 नोव्हेंबरला संकर्षण वाया स्पृहा हा संकर्षण कऱ्हाडे आणि स्पृहा जोशी यांचा एक गप्पा, कविता, कथांनी भरलेला एक रंजक कार्यक्रम असणार आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 8 नोव्हेंबरला प्रसिद्ध कवी वैभव जोशी आणि त्यांच्याबरोबर बासरीवादक अमर ओक आणि गायिका शरयू दाते अपूर्वाई हा कार्यक्रम होईल. आणि तिसऱ्या दिवशी 9 नोव्हेंबरला precision सामाजिक कृतज्ञता पुरस्काराचा कार्यक्रम होईल. यात भारताच्या सीमेवरती सैनिकांसाठी आणि सामान्य नागरिकांसाठी काम करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांना आपण पुरस्कार देणार आहोत. सुमेधा चिथडे ज्यांनी सियाचीनमध्ये ऑक्सिजन प्लांट निर्माण केलेला आहे आणि अनेक कामं करतायत. आणि दुसरं अधिक कदम बॉर्डरलेस वर्ल्ड फाउंडेशनतर्फे काश्मीरमध्ये अनेक कारवायांमध्ये अनाथ झालेल्या मुलांसाठी त्यांच्या पुनर्वसनासाठी जे काम करतायत, या दोन्ही संस्थांना आणि या दोन व्यक्तींना पुरस्कार दिले जातील. आणि त्यांची मुलाखत घेतील डॉक्टर उदय निरगुडकर, जे एक प्रख्यात व्यक्ती आणि मुलाखतकार आणि पत्रकार आहेत. तर हा 3 दिवसांचा कार्यक्रम आपण सर्वांनी अवश्य यावं आणि त्याचा आस्वाद घ्यावा. नेहमीप्रमाणेच हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला आहे. पुन्हा एकदा शिवछत्रपती रंगभवन 6 वाजून 25 मिनिटं, 7, 8 आणि 9 नोव्हेंबर.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता Solapur मध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा. दिवाळीसाठी विशेष ऑफर.
नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा.
पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. Mobile 8600022617 आणि 8956213925.
या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill Compound, Solapur.